न थांबणाऱ्या पावसामुळे आला महापूर, पहिल्या मजल्यापर्यंत साचलं पाणी, घराचं झालंय नुकसान आणि झालीय जीवितहानी. अशा बातम्या प्रत्येक पावसाळ्यात टीव्हीवर पाहायला मिळतातच, कारण पावसाळ्यात कुठे ना कुठेतरी पावसामुळे पूर येतोच. पण अठराशे चौदाच्या काळात जर लंडनमध्ये टीव्ही असते तर त्यावर बातम्या आल्या असत्या की लंडनच्या सेंट गिल्स जिल्ह्यात बिअरचा महापूर आलाय. या बिअरच्या महापुरात आठ जणांचा मृत्यू झाला. तुम्हाला हे ऐकून विचित्र वाटलं असेल, पण लंडनमध्ये अठराशे चौदा मध्ये खरंच बिअरचा महापूर आला होता. काय होती ही जगाच्या इतिहासातील अजब आणि मद्यपेयींसाठी सुवर्ण घटना? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी. जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. लंडनच्या सेंट गिल्स जिल्ह्यात सतराशे चौसष्ट मध्ये हॉर्सशो ब्रुअरी ही beer बनवणारी फॅक्टरी स्थापन करण्यात आली. ही फॅक्टरी पोर्टर beer बनवण्यासाठी फेमस होती. लंडनमध्ये लोक beer आवडीने पित होते. हॉर्सशो ब्रुअरी या फॅक्टरीमध्ये बिअरचा साठा ठेवण्यासाठी मोठी टिकीही बांधली होती. सुरुवातीला या टिकीची क्षमता पंधराशे बॅरल म्हणजेच दोन ते अडीच लाख लिटर इतकी होती. पण हळूहळू beer पिणाऱ्यांची संख्या इतकी वाढली की हॉर्सशो ब्रुअरी या कंपनीनं दरवर्षी दहा लाख बॅरलपेक्षा जास्त beer तयार करण्यास सुरुवात केली. या कंपनीची beer संपूर्ण लंडनमध्ये प्रसिद्ध होती. या कंपनीत बिअरचा साठा करण्यासाठी आता बावीस फूट उंच लाकडी टाक्या बनवण्यात आल्या, ज्यामध्ये साडेपाच ते सहा लाख लिटर beer साठवली जात होती. या टाक्यांना बंद करण्यासाठी तीनशे वीस किलोचं लोखंडाचं झाकण वापरलं जायचं. beer बनवणं आणि ती साठवणं हे हॉर्सशो ब्रुअरीमध्ये काम करणाऱ्या कामगारांसाठी रोजचं काम होतं. सतरा ऑक्टोबर अठराशे चौदा रोजी सुद्धा हे काम ते करत होते. तेव्हा एका कामगाराची नजर beer साठवण्यासाठी ठेवलेल्या एका टाकीकडे गेली, ज्याचं झाकण नीट बंद करण्यात आलं नव्हतं म्हणून ते जागेवरून घसरलं होतं. कामगार याची तक्रार घेऊन फॅक्टरीच्या सुपरवायझरकडे गेला, पण त्या सुपरवायझरनं त्याची तक्रार गांभीर्याने घेतली नाही. उलट त्याने बिघडलेलं झाकण लवकरच दुरुस्त केलं जाईल अशी सूचना कामगाराला केली. कामगार पुन्हा कामाच्या जागेवर येतो तोच बिअरच्या एका टाकीत विस्फोट झाला आणि त्या टाकीच्या धारेमुळे दुसऱ्या टाक्यांचं सुद्धा नुकसान झालं आणि त्यातून सुद्धा beer गळती सुरू झाली. या फॅक्टरीच्या मागे एक झोपडपट्टी होती. अचानक आलेल्या बिअरच्या लाटेमुळे फॅक्टरीची मागची भिंत पडली आणि त्यामुळे ही बिअरची लाट झोपडपट्टीमध्ये घुसली. भिंत कोसळल्यामुळे चौदा वर्षाच्या एलेनॉर कूपरचा मृत्यू झाला. beer लंडनच्या रस्त्यावर वाहत होती आणि समोर येणाऱ्या प्रत्येक घराला माणसांना वाहून नेत होती. या लाटेमध्ये हन्ना बामफिल्ड ही मुलगी तिच्या आईसोबत घरासकट वाहून गेली आणि त्यांचा मृत्यू झाला. या बिअरच्या लाटा पंधरा फूट उंच होत्या असं म्हटलं जातं. जर हा पूर एक दोन तासानंतर आला असता तर संध्याकाळी कामावरून घरी परतणाऱ्या जास्त लोकांना त्याचा फटका बसला असता.
एका बाजूला बिअरची लाट वाटेत येणारी प्रत्येक गोष्ट गिळत चालली होती आणि दुसऱ्या बाजूला काही लोक ग्लास, मग, बादल्या भरून beer घेऊन जात होते. जेव्हा हा बिअरचा महापूर ओसरला तेव्हा कळलं की या दुर्घटनेमुळे आठ जणांचा मृत्यू झाला. दुर्दैव म्हणजे या सर्व प्रकरणात कोर्टाने हॉर्सशो ब्रुअरी या कंपनीला निर्दोष ठरवलं. यासोबतच त्यांनी या घटनेला ऍक्ट ऑफ गॉड असं म्हटलं. असं म्हणणं कमीच होतं म्हणून की काय, त्यांनी कंपनीला सरकारतर्फे सात हजार दोनशे पन्नास पाऊंड भरपाई म्हणून दिली. असा होता या london आलेला अजब बिअरचा महापूर. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.